नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दशांश अपूर्णांकाचा भागाकार. आपण दशांश अपूर्णांकाचा गुणाकार मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण पाहिलेला आहे. आज आपण भागाकार पाहणार आहोत. खालील भागाकार करा. यामध्ये वर्ग सहावी मधला हा एक भाग आहे आणि हा सगळीकडे उपयोगाला पडणार आहे. फक्त सहावी पुरता मर्यादित नाही, तुमच्या स्पर्धा परीक्षेला सुद्धा यातली उदाहरणं येतात. आता 4.8 भागिले 2 हा भागाकार करायचा. मग 4.8 म्हणजेच काय करायचं पहा, एक साधी सोपी ट्रिक सांगतो तुम्हाला. याला दशांश नंतर एक स्थळ आहे, म्हणजे हा दशांश आहे म्हणून छेदाला खाली काही नाही म्हणजे 1 आणि 1 0 दिला, भागिले 2, याच्या खाली काही नाही म्हणजे 1. आता 4.8 न राहता हे काय झालं, 48/10 भागाकार वेस्ट गुणाकार 1/2. आता आपण इथं यांचा अंशांशाचा छेदाछेदाचा गुणाकार केला तरी चालतो किंवा सरळ असं केलं आपण तरी चालते. छेदाला आणि अंशाला सारख्या संख्येने भागाने, बे एक बे, बे दुनी चार, बे चौक आठ. आता 24/10 आले, यालाच 10 एक 10, 10 दोन्ही 20. आता 4 शिल्लक राहतं, 4ला 10 भाग जात नाही, दशांश दिला, 4चं 40 होतं, 10 चौक 40 म्हणजे याचं उत्तर आलं 2.4. ही झाली आपली म्हणजे सहावीच्या ह्याच्यात. ज्यावेळेस हेच उदाहरण आपण स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत कुठेही करतो त्यावेळी 48 म्हणजे 4.8 भागिले 2 हे असेल. आपण इथं सरळ सरळ म्हणजे तुम्हाला एक शॉर्ट ट्रिक शॉर्ट टेक्निक सुद्धा इथे सांगतो, परंतु तुम्हाला जेव्हा परीक्षेत मार्क पाहिजे असतात तेव्हा ही पद्धत करावी लागते आणि स्पर्धा परीक्षेत ganit येतं त्यावेळी ह्या पद्धतीनं पटकन करता येतं आपल्याला. दशांशाच्या नंतर एक अंक आहे, अंक दशांश वजा करायचा किंवा काढून टाकायचा, खाली एक शून्य घ्यायचं, कारण एक दशांश स्थळ आहे, दशांश स्थळानंतर एक अंक आहे म्हणजे एक शून्य. जर दशांश स्थळानंतर दोन अंक असतील तर दोन शून्य खालच्या, खाली काही छेद नसेल तर एक छेद घ्यायचं. मग 20 एक 20, अंशाला सुद्धा 20 ने भाग, 20 दुनी 40, दशांश दिला शून्य दिलं इथं दशांश 80 होतं, 20 चौक 80, एका मिनिटात 2.4, एका मिनिटाच्या आत ganit तयार होतं. परंतु तिची रीत जर म्हणाल तर या पद्धतीने आपल्याला करावं लागतं. आता दुसरं ganit लगेच आपण घेऊ.
दुसरं उदाहरण आहे 17.5 भागिले 5. आता या ठिकाणी 17 दशांशाच्या नंतर एक स्थळ आहे, मग खाली काय केलं, एक स्थळ आहे म्हणून खाली काही नसतं, एक एक शून्य दिलं दशांश म्हणजे खाली 10 भागिले 5 छेद 1. आता हे भागिले भागाकार व्यस्त गुणाकार होतो. 175 छेद 10 गुणिले 1 छेद 5. आता अंशाला आणि छेदाला सारख्या संख्येने करून खाली 5 न भाग घातला, 5 1 5, 5 त्रिक 15, 16 17, 2 उरते, 2 दशक 5 25 होते, 5 5 25. आता 10 ने अंशाला आणि छेदाला 10 1 10, 10 त्रिक 30 दशांश 50 झाले, 10 5 50 म्हणजेच 3.5 आलं. याचं उत्तर काय आलं 3.5. किंवा 35 छेद 10 हे उत्तर इथं आलं होतं ना, एवढंच आता पुन्हा या 10 ने भाग न घालता सरळ खालचा शून्य उडवून टाकायचा आणि काय करायचं, इथे एक स्थळानंतर एक खालचा शून्य उडवला की वर एक स्थळानंतर दशांश आपल्याला देता येतो. 3.5 असं सुद्धा उत्तर आपण पटकन काढू शकतो. त्यानंतर आता तिसरं उदाहरण घेऊ आपण. तिसरं उदाहरण आहे 20.6 भागिले 2. आता 20 दशांश स्थानानंतर खाली एक असतं काही नाही म्हणजे, आणि दशांशाच्या नंतर एक अंक आहे हा 6, मग खाली एकच्या पुढं आपण 1 शून्य दिलं, दशांशानंतर एक अंक आहे खाली 10 घेतलं भागिले 2, याच्या खाली काही नाही म्हणजे एक आपल्याला घेता येतं, त्याचा छेद काहीच नाही, काही फरक पडत नाही. मग 206 छेद 10 गुणिले 1 छेद 2. आता या 2ला अंशाला आणि छेदाला 2 ने भाग घालू. इथं 2 न घातला बे एक बे, इथं घातला बे एक बे, बे शून्य शून्य, बे त्रिक 6. आता तुम्हाला मगाशी जी ट्रिक सांगितली होती 10 ने भाग घालून म्हणजे 1.3 पण करता येतं आपल्याला, परंतु जर तसं नसेल करायचं तर एक स्थळानंतर दशांश हा शून्य काढून टाकला आणि एक स्थळानंतर दशांश दिला, 10.3 हे याचं उत्तर आलं. ही सुद्धा सोपी ट्रिक आहे त्याची. त्याच्यानंतरचं उदाहरण घेऊ आपण. चौथं उदाहरण आहे 32.5 भागिले 25. हरकत नाही, मग 32.5 इथं दशांश नाही दिलं, दशांशानंतर एक स्थळ आहे खाली 1 शून्य दिलं, भागिले उलट गुणिले किंवा सरळ सरळ आधी न करता आपण अगोदर पद्धतीने जाऊ, भागिले 25 भागिले 1, कारण 32.5 भागिले 25 आहे, आपण 32 दशांशच केलेलं आहे, हा सुद्धा दशांशच आहे म्हणजे छेद 10 आहे. मग 325 छेद 10 गुणिले 1 छेद 25.
आता आपण 5 न जर भाग घातला, 5 5 25, 5 6 30, उरले 2, 5 5 25. पुन्हा एकक स्थानी 5 आहे, 5 1 5, 5 1 5, 5 3 15. आता पहा 1 0 आहे, म्हणजेच मी सांगतो तुम्हाला इथं 13/10 आलेला आहे. मग हे 0 उडवलं आपण तर आपण काय करू शकतो, एका स्थानानंतर दशांश देऊ शकतो, 1/3 उत्तर, किंवा तसं न करता 13/10 आहे, 10 10 1 10, 3 उरले, दशांश दिला, त्या 3च्या पुढे 0 बसतं, 30 होतं, 10 3 30. हे असं जरी केलं तरी तेच उत्तर, इथं काही बदल होत नाही. त्यानंतर एक दोन शाब्दिक उदाहरण घेणार आहोत आपण. आता एक शाब्दिक उदाहरण आहे. रस्त्याची एकूण लांबी 4 किलोमीटर 800 मीटर आहे. रस्त्याच्या दुतर्फा, तो शब्द महत्वाचा आहे, दुतर्फा म्हणजे दोन्ही बाजूला, या बाजूला आणि त्या सुद्धा बाजूला 9.6 मीटर अंतरावर जर झाडे लावली तर एकूण किती झाडे लागतील? हे एक शाब्दिक उदाहरण आहे. पहा आता इथं किलोमीटर मीटर आहे, 4 किमी आणि 800 मीटर, म्हणजे याचं किलोमीटर जर करायचं असेल तर 4 किलोमीटर, 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर, 1 किमी बरोबर 1000 मीटर. मग 4 किमी बरोबर किती होईल? किलोमीटर बरोबर 4000 मीटर. आणि 4 किलोमीटर 800 मीटर बरोबर याचं काय होईल? 4800 मीटर. कारण हे मीटरमध्ये आहे त्यामुळे तो आपल्याला दोन्ही युनिट जे आहेत हे सारख्या याच्यात एककामध्ये करून घ्यावे लागतील. हे किलोमीटरचं मीटर केलं. आता एकूण रस्त्याची लांबी आहे 4800 मीटर, 4800 मीटर आणि 9.6 मीटरचे त्याला झाडं लावायचे, म्हणजे तेवढे तुकडे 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 होणार आहेत, म्हणजे तेवढे भाग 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 होणार आहेत. म्हणजे ह्याला भागिले 9.6 मीटर. आलं लक्षात? मग आता आपल्याला काय करावं लागेल की 4800 भागिले 1 भागिले 9.6 भागिले 1. आता इथं काही करायची गरज नाही, किंवा सरळ आपण 9.6 घेतला असता तरीही काही फरक पडला नसता. ही सुद्धा पायरी घ्यायची गरज नाही आपल्याला. पहा 4800 भागिले 9.6. आता आतापर्यंत आपण काय केलं, वर दशांश स्थळ होतं, खाली शून्य वाढवलं. आता खाली एक स्थळानंतर दशांश आहे, म्हणजे याला आपण काय करू शकतो, 4800 भागिले 96, दशांश स्थळानंतर एक अंक आहे म्हणजे एक शून्य वर वाढवला. पहा आता याला भाग घालायचा. आता मला माहिती आहे किंवा तुम्हाला तुमच्यापैकी ज्यांचे कॅल्क्युलेशन चांगले असतात, 48 दुनी 96 होते आपल्याला माहिती आहे, पण आपण छोट्या छोट्या संख्येने जाऊ. काय करू, 2 ना भाग घालू, बे दुनी 4, बे चौक 8, 0 0 0, बे चौक 8, बे आठे 16. आता बे एक बे, बे दुनी 4, 0 0 0, बे दुनी 4, बे चौक 8, परत बे सक 12, 0 0 0, वरी आणि खाली सारख्याच संख्येनं भाग घालायचा असतो, बे एक बे, बे दुनी 4. आता परत जरी तुम्हाला 12चा जरी पाडा येत नसेल, आणखीन सोपं करू आपण, बे त्रिक 6, 0 बे 0 0 बे 0 0, बे सक 12. आता 6चा पाडा कोणाला येतो, 6 1 6, वर सुद्धा 6 ने भाग घालू, 6 5 30, 0 0, म्हणजे उत्तर किती आलं 500. 500 झाड लावली जातात. परंतु एक शब्द आपल्याला या ठिकाणी काय आहे, हा शब्द लक्षात घ्यायचा, दुतर्फा, रस्त्याच्या दोन्ही बाजूला, म्हणजे एका बाजूला 500 लागली, कारण हे अंतर 4800 किलोमीटर अंतर आहे, 4800 मीटर अंतर आहे, त्याच्यात एका बाजूला 500 झाडे लागतात, पण झाडं दुतर्फा लावायचे दुसऱ्याही बाजूला, म्हणजेच दुतर्फा म्हणजे दोन्ही बाजूला मिळून 500 अधिक 500 बरोबर 1000 झाडे लागतील. आणि आणखीन एक त्याच्यात आहे, किंवा मी इथं का म्हणतोय किंवा, कारण सुरुवातीला झाड आणि शेवटी झाड घेतलं तर तिथं परत 2 झाडे वाढतात सुरुवातीचे आणि शेवटीचे, म्हणून 1002 झाडे सुद्धा लागू शकतील. अशा पद्धतीचं हे उदाहरण आहे, अगदी सोपं, काही अवघड नाही, सुटसुटीत आपण त्याच्यात एक एक भाग केलेला आहे. परत एक उदाहरण आपण बघू. प्रज्ञा दररोज नियमितपणे मैदानावर वर्तुळाकार मार्गावरून चालण्याचा व्यायाम करते. ठीक आहे, चालते ती. जर ती दररोज 9 फेऱ्यात म्हणजे वर्तुळाकार फेऱ्या मारते ती 3.825 किलोमीटर अंतर चालते, तर एका फेरीत ती किती अंतर चालेल? म्हणजेच तिने एकूण अंतर किती चालते, 3.825 किलोमीटर अंतर चालते. आणि हे किती फेऱ्यामध्ये, 9 फेऱ्या, 9 फेऱ्यामध्ये चालते. मग आपल्याला एका फेरीचं अंतर काढायचं, म्हणजे याला 9 ने भाग घालावा लागेल, म्हणजेच 3.825 भागिले 9. मग 3.825 याचा दशांश जर काढला तर 3 स्थानानंतर दशांश खाली 1 2 3 0 दिले भागिले 9, त्याच्या खाली काही नाही म्हणजे 1 छेद 3 आता दशांशच नाही, आता 8 2 5 3825 भागिले 1000 गुणिले भागिले गुणिले भागिले 9, मग आता आपण काय करू, 9 ने याचा भाग घालू, 9 1 9, 9 चौक 36, दोन्हीला एकत्र भाग घालतात, 37 38, 2 उरतात या ठिकाणी, 22, 9 दुनी 18, 19 20 21 22, 4 होते, 9 5 45. आता काय करायचे, 3 स्थळ आहेत खाली, 1 2 3, म्हणजेच 425 छेद 1000, 3 स्थळ आहेत, मग हे 1 आहे म्हणजे 1000 आहे, सहस्त्रांश हे उडवायचे आपल्याला 1 2 3 स्थळानंतर, म्हणजे 0.425, 3 स्थळाच्या अलीकडे दशांश द्यायचा. एका फेरीमध्ये 0.425 एवढं अंतर ती काय करते, दररोज चालते. तर इतकं सोपं हे उदाहरण आहे. आता एक ganit आहे, औषध निर्मात्याने 0.25 क्विंटल हिरडा 9500 रुपयांना खरेदी केला तर 1 क्विंटल हिरड्याचा दर किती? हे ganit वरून वरून इतकं सोपं वाटतंय, परंतु मोठमोठ्या स्पर्धा परीक्षेला सुद्धा ganit येते. ganit आहे वर्ग 6वी मधलं, 1 क्विंटल बरोबर 100 किलो हे प्रमाण दिलेलं आहे. मग 0.25 क्विंटलचे आपल्याला किलो करून घ्यावं लागतील आपल्याला. 1 क्विंटल 100 किलो, मग 0.25 क्विंटल गुणिले 100 बरोबर किती किलो होतात त्याचे किलोमध्ये रूपांतर करू आपण अगोदर. म्हणजेच 100 5 500 0, हा 4 50, 100 दोन्ही 200 आणि 50 250, 1 2 स्थळानंतर दशांश आहे, म्हणजेच हे आलं 25 किलोग्रॅम. 0.25 क्विंटल म्हणजे 25 किलो. 25 किलो जे आहे धान्य हिरडा आहे त्याला 9500 रुपयांना खरेदी केलेला आहे. आता आपल्याला 1 किलोची कॉस्ट काढून आपण 1 क्विंटलची किंमत काढू. मग 25 किलोला 9500 किती की 25 किलोला किती रुपये दिले 9500, म्हणजे 25 गुणिले 9500. आपल्याला काय करावं लागेल, 25 गुणिले नाही, 25 9500 रुपयाला 25 किलो, तर एका किलोची किंमत किती, 9500 रुपयास 25 किलोग्रॅम, तर 1 किलोग्रॅम बरोबर किती? मग 9500ला 25ने भागाकार करावा लागेल. 25 एक 25 किंवा 5 5 25, आपण छोट्या छोट्या उदाहरण, 5 5 25, 5 1 5, उरले 4, 5 9 45, 0 0 5. आता परत एकक स्थानी 0 आहे, इथं 5 न भागाकार, 5 3 15, 16 17 18 19, 4 होतात, 5 8 40 आणि 0 0, कारण हे 0 आहे. 380 रुपये 1 किलो. पहा, 1 किलोग्रॅम हिरडा बरोबर 380 रुपये, म्हणून 100 किलोग्रॅम हिरडा हिरडा, कारण 100 किलोग्रॅम काय घेतलं, कारण 1 क्विंटलची किंमत विचारली आहे. 100 किलोग्रॅम घेतलं काय आणि 1 क्विंटल घेतलं काय, बरोबर 380 गुणिले 100. आता आपण गुणाकाराची आपल्याला ट्रिक माहिती आहे, 38 एक 38 आणि हे पुढचे शून्य सगळे लिहायचे, 38,000 रुपये. आता मी इथे 100 किलोग्रॅम न लिहिता काय लिहितो, 1 क्विंटल, 1 क्विंटल हिरडा बरोबर 38,000 रुपये. इतकं साधं सोपं ganit आहे, पण माणूस कन्फ्युजन होतो. पहा इथं क्विंटल दिले, इथं क्विंटलचा भाव विचारलाय, परंतु जरी क्विंटल दिला असेल, कारण या क्विंटलला आपल्याला किलोमध्ये कन्व्हर्ट करावं लागेल आणि 1 किलोचा भाव काढला आपण 380 रुपये, त्याला 100 न गुणलं 38,000 रुपये आपल्या या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. त्यानंतर आता काही सरावासाठी उदाहरणे पाहणार आपण. 0.0225 भागिले 0.15, 0.015 हा भागाकार करायचा, काय करायचं नाही, आलं लक्षात? 0.0225 भागिले 0.015. आता यांनी सरळ सरळ अगोदर ह्या संख्यांचा भागाकार करून घेऊ आपण. 15 1 15, 15 1 15, 15 7 होते, 15 5 75. आता उत्तर हे इथं 15 आहे, इथं किती स्थळानंतर दशांश होता, 1 2 3 4, म्हणजे हा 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 दशांशाच्या नंतरचं एक स्थळ कटलं, हे एक स्थळ कटलं, हे एक स्थळ, म्हणजे एक स्थळानंतर दशांश राहतो. किंवा अजून सोपी पद्धत, वर 4 स्थळानंतर दशांश आहे, खाली 3 मध्ये 4 मधून 3 स्थळ वजा केले, एक स्थळानंतर म्हणजे उजव्या बाजूने एक स्थळाचं आपण दशांश द्यायचा. उदाहरण पहा, 0.064 भागिले 0.8. आता एक दुसरं उदाहरण आपण घेऊ. पहा, 0.064 भागिले 0.8, हे दशांश नाहीच म्हणलं, 8 1 8, 8 8 64, आता आला 8. आता पहा एक स्थळानंतर दशांश आहे, म्हणजे हे जे स्थळ आहे इथं जातं बरोबर, मग दोन स्थळानंतर उत्तर तर 1 आले. मग इथं काय करायचे, आपल्याला दोन स्थळ पाहिजेत उजव्या बाजूने, मग इथं 0 द्यायचं आणि दशांश द्यायचा, त्याच्या अलीकडे 0 घेतलं तरीही चालते. अशा प्रकारे हे असे तुम्ही भरपूर उदाहरणं घ्या, याची प्रॅक्टिस करा आणि स्पर्धा परीक्षेत किंवा मोठमोठ्या कुठल्याही गणितामध्ये आपल्याला अशी छोटी छोटी गणितं करावी लागतात. या ज्या अगोदरचं ganit जे आहे हे सोपं वाटत असलं तरी स्पर्धा परीक्षेला येणारं ganit आहे. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.